या देशामध्ये जे चाललेलं आहे, म्हणजे जागतिक पातळीवरती तथागतांना जर स्वीकारलं असतं तर ही दशा झाली नसती. म्हणूनच कटपनीतीचा डाव, शकुनीचा कटपनीतीचा डाव मांडत आहे, शकुनीचा कटपनीतीचा डाव मांडत आहे. अरे, बुद्धाच्या या भूमीमध्ये रक्त सांडत आहे, बुद्धाच्या या भूमीमध्ये रक्त सांडत आहे. अरे, ज्यांनी नाकारलं बुद्धाला ते भांडत आहे, ज्यांनी नाकारलं बुद्धाला ते भांडत आहे आणि ज्यांनी स्वीकारलं बुद्धाला ते आनंदाने नांदत आहे, ते आनंदाने नांदत आहे, ते आनंदाने नांदत आहे. हवेपेक्षाही, हवाच काय, अरे हवेपेक्षाही ज्याचा वेग होता, हवेपेक्षाही ज्याचा वेग होता, अरे दलित उद्धाराचा ज्याचा निनाद अनेक होता, असा माझा रामजी सुभेदाराचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नव्हे, या जगात करोडात एक होता, करोडोत एक होता, करोडोमध्ये एक होता. बाबा साहब ने आंख खोली तो इंसान बन गया. बाबा साहब ने आंख खोली तो इंसान बन गया. बाबा साहब ने जुबां खोली तो तूफान बन गया. अरे, बाबा साहब ने किताब खोली तो विद्वान बन गया. अरे, बाबा साहब ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया, इस देश का संविधान बन गया, इस देश का संविधान बन गया. सर्वांना सप्रेम जय भीम. पुन्हा एकदा या आपल्या तथागतांच्या जयंती निमित्ताने सर्व वाशिंदकरांना, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील गृहिणी, सर्वांना सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.